जगातली कुठलीही मूठभर माती घ्या, आरोग्यदायी जमीन आणि उच्च दर्जाची पिके तुमच्या देखभालीच्या निवडीवर अवलंबून असतात. परंतु योग्य निवड करण्यासाठी जमिनीच्या आत खोलवर काय होत आहे हे समजून घेणे आवश्यक आहे. तुमची माती हे एक जिवंत जग आहे जे आश्चर्यकारक सूक्ष्म जीवांनी परिपूर्ण आहे, ज्यातील काही तुमच्या मातीला निरोगी ठेवतात, पण काही तसं करत नाहीत. वनस्पती परजीवी नेमाटोड्स आणि मृदाजन्य रोग तुमच्या पिकावर हल्ला करू शकतात आणि समस्या आहे हे तुम्हाला कळतं तोपर्यंत खूप उशीर झालेला नसतो. ॲक्टिव्ह घटकाची ताकद असलेला टायमेरियम तंत्रज्ञानासह Vaniva ही तुमच्या जमिनाकडे लक्ष देणारी नवीन उपाययोजना आहे. पानांपासून मुळांपर्यंत आणि ज्या मातीत तुमची रोपं वाढतात तुम्हाला लवकर संरक्षण मिळते. तुम्हाला न दिसणाऱ्या धोक्यांचा नाश, मातीला कोणतीही हानी न पोहोचवता. हे वापरण्यास सोपे आहे आणि ड्रीप, ड्रेंचिंग किंवा इन्फ्रो ॲप्लिकेशनसह सुसंगत आहे. कमी वापर दर आणि अवशेष वानिवाला शाश्वत पर्याप्त बनवतात. तुमच्या मातीसाठी चांगले, पर्यावरणासाठी चांगले. तुमचे पीक मजबूत मुळे तयार करू शकते आणि जास्त उत्पादन मिळवू शकते. योग्य निवड करा जेणेकरून तुमची जमीन आणि तुमची पिके जोमाने वाढू शकतील. Vaniva निवडा.